आहे. मग जरी एक अभंग म्हटला तर म्हणू द्यायचं, तुम्ही दुसरा म्हणायचा नाही, मला तेवढा एकच येत होता म्हणून. हा? म्हणजे एका अभंगामध्ये अभिमानाला अहंकाराला बळी पडतो. दोन जरी अभंग चालीवर म्हणता आले तर पंचक्रोशीत माझ्यासारखा गायक नाही म्हणून अहंकाराला बळी पडला. असं हे दोष, असा हा दोष तुमच्या आमच्या भजनामध्ये निर्माण झाला म्हणून ते भजन देवापर्यंत पोहोचलं नाही. नाहीतर निरीक्षण परीक्षण केलं भजनाच्या सुखसुविधेचं तर तुमच्या आमच्या इतक्या सुखसुविधा जुन्या काळात नव्हत्याच हो. एवढ्या सुखसुविधा संतांना होत्या, तुकोबरायांना होत्या, नाथबाबांना होत्या. ज्यांचं भजन देवापर्यंत पोहोचलं त्यांचं भजन करण्यासाठी एवढे सुखसोहळे नव्हते. आपल्याला पखवाज आहे, पेटी आहे, नाही काळी दोनला लागला तर पांढरी दोनचा दुसरा पखवाज आहे. हा, आपल्या इतक्या सुखसुविधा आहे. अविनाश बाबांसारखी वाजवायला वादक आहेत, गायनाची साथ करण्यासाठी हा एवढी टाळकरी आहेत, गायक वृंद आहेत, सिस्टीम एवढी सुंदर आहे, प्रत्येकाला एक सेपरेट सेपरेट साऊंड दिलेला आहे बरं का. हा, आणि माईक तर विचारायलाच नको. अजून एखादा मला मागितलं तर देतील ते, देतान का? इतक्या सुखसुविधा आपल्या भजनासाठी आहे तरी आमचं भजन देवापर्यंत जात नाही. हल्ली एखादा पुढारी जरी निवडणुकीला उभा राहिला तर तो गावात येतो, कुणाकुणाला काय समस्या आहे, काय अडचण आहे असं विचारतो आणि आला की आमच्या आप्पांकडे आप्पा म्हणतात आमच्या मंडळाला पखवाज नाही, आमच्या मंडळाला पेटी नाही. हा, भजनी मंडळाच्या मुखियाला विचारतो पुढारी बरं का. मग ते आप्पांनी सांगितलं का गाराणा टाळ नाही, पेटी नाही, विना नाही, पखवाज नाही, तो पुढारी लगे काही सेकंदात ऑर्डर काढतो, या गावात या भजनी मंडळाला काय काय हवं नको ते सगळे तुम्ही सामान साधना उपलब्ध करून द्या. दुसऱ्याच दिवशी पेटी येते, पखवाज येतो, टाळ येतात. आता टाळ मोजले तर तीस पस्तीस टाळ भरले बरं का. पण आप्पा म्हटले एवढे टाळ तुम्ही कशाला दिले, आम्ही सात आठच जण आहे. किती जण आहेत? सात. एवढे सगळे गावातलेच आहेत का? हा, मग तुम्हाला लागतील तीस एक टाळ. हा,
अजून बाकी आहे काही.
बर. ते म्हटले राहू द्या, कमी जास्त भांडणं बिंडणं झालेत काम येतील तुम्हाला. हा, अशी आमची भजनाची इतक्या सुखसुविधा आहे आम्हाला भजन करण्यासाठी, तरी आमचं भजन देवापर्यंत पोहोचलं नाही, देवापर्यंत पोहोचत नाही, जात नाही. दोषयुक्त भजन आहे हो तुमचं आमचं. तुमचं आमचं भजन मुळात एका शब्दात सांगू, देवासाठी कमी लोकांची स्तुती कमवण्यासाठी जास्त आहे बरं का. काय लोकांची वाहा वाहा कमवण्यासाठी करणारे तुम्ही आम्ही भजनी लोक भजन करतो. देवासाठी कधी खरं सांगायचं, देवासाठी कधी भजन केलंय का? आ? अंतकरणापासून ज्या दिवशी तुम्ही एकांतात बसून देवासाठी भजन कराल त्या दिवशी ते झालेलं भजन निश्चित देवापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही मंडळी अशी आहोत, गात असताना एखादी जागा काढली आणि त्याला समोरून दाद मिळाली तर दुसरी घ्यावीशी वाटते बरं का आम्हाला. हा, तर दुसरी जागा घ्यावीशी वाटते आम्हाला. अशा असं आमचं गाणं आहे, असं आमचं वादन आहे, अशी आमची प्रस्तुती या ठिकाणी आहे. मग लोकांतात केलेलं भजन हे कधीच परिणामकारक ठरत नाही. नेहमी एकांतात केलेलं भजन हे देवापर्यंत पोहोचत राहतं. म्हणून संत हे स्तुतीला कधीच महत्त्व देत नाही. म्हणतात ना, स्तुती नावाची कन्या अजूनही कुमारिकाच आहे, कारण सज्जनांना ती आवडत नाही, तिला दुर्जन आवडत नाही. बघा काय डोक्यात शिरलं का गेलं वरून. हा हे बघा, तुम्हाला काही सासू सुनेचं नवरा बायकोचं अपेक्षित असेल तर ते मला सांगता येत नाही. मी आधीच तुम्हाला हात जोडते बरं का. हं मला अभंग घेतला का अभंगावरच काय मिळेल त्या बुद्धीनं मी बोलण्याचा प्रयत्न करते. आणि आमची आचारसंहिता सुद्धा साधू संतांनी सांगून ठेवलेली आहे. भक्ती ज्ञान वैराग्य इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरुनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. कीर्तन मर्यादेला, कीर्तन परंपरेला, आचारसंहितेला, नियमाचं पालन करताना मी नेहमी सांगत असते, आप्पा जास्त येतं जास्त कळतं म्हणून कीर्तन कधीच करायचं नाही बरं का. काहीतरी यावं, काहीतरी कळावं या भावनेनं वक्त्यानं या जागेवर उभं राहावं. म्हणून आज मी तुमच्याशी जे काही संवाद साधणार आहे, जो तो संवाद मला जास्त येतं म्हणून मुळीच नाही, काहीतरी तुमच्याकडून काहीतरी संतांच्या वचनातून अभंगातून शिकण्याची एक प्रामाणिक भूमिका म्हणून या ठिकाणी उभी राहिले. संतांचं भजन मी तुम्हाला सांगते, संत हे स्तुतीला कधीच जुमानत नाही. स्तुती संतांना या ठिकाणी आवडत नाही, म्हणून ती स्तुती नावाची कन्या अजूनही कुमारिकाच आहे. ती सज्जनांना, तिला सज्जन आवडत नाही, सज्जनांना ती आवडत नाही, तिला दुर्जन आवडत नाही बरं का. अशा त्या स्तुतीची अवस्था झालेली आहे. ही स्तुती संतांना कधीही आवडत नाही, म्हणून स्तुती मिळवण्यासाठी संतांचं भजन नाही. तुमचं आमचं भजन हे स्तुती मिळवण्यासाठी म्हणजे प्रसिद्ध होण्यासाठी चाललंय. पण संतांचं जे भजन आहे ते प्रसिद्धीसाठी नाही तर सिद्ध होण्यासाठी या ठिकाणी चाललंय, म्हणून ते देवापर्यंत पोहोचतंय. अशा या अनुषंगानं सकल साधू संत भक्त आपल्या जीवनात भक्ती करतात, जीवनातलं भजन या ठिकाणी करतात. मग तुमचं आमचं भजन हे दोषयुक्त आहे म्हणून देवापर्यंत पोहोचत नाही. मग अशाच या भजनाच्या परिस्थितीचा जर तुकोबारायांच्या काळामध्ये जर विचार केला तर काय काय अवस्था आहे माझ्या तुकोबारायांची. भजन करण्यासाठी हा साधा टाळ सुद्धा नाही हो.
साधा टाळ सुद्धा नाही. अभंग गात असताना ताल धरून अभंग गाण्याचा आनंद जर घ्यावा अशी इच्छा झाली तर टाळ नाही म्हणून तुकोबांनी काय करावं? दोन दगड घ्यावे बरं का. काय करावं? दोन दगड घ्यावे आणि त्या दगडावर तो ताल धरावा, मग तो अभंग गाण्याचा आनंद त्या ठिकाणी लुटावा. एकंदरीत तुमच्या आमच्यासारख्या सुखसुविधा संतांच्या काळात नसताना सुद्धा तुटकाच वीणा त्याला दोन तारा, तुटकाच वीणा त्याला दोन तारा, घाली झारा पंढरीच्या घाली झारा पंढरीच्या, तुटकाच वीणा त्याला दोन तारा, तुटकाच वीणा त्याला दोन तारा. तुकोबरायांना तुमच्या आमच्यासारख्या सुखसुविधा नाही, जेणेकरून भजन तुकोबरायांचं देवापर्यंत पोहोचलं. काय त्याला कारण? एक विना माझ्या तुकोबरायांकडे आहे, त्याला आता बाकीच्या तारा त्याच्या तुटल्यात बरं का. आ आणि आता खाली किती तारा शिल्लक आहेत? आता या प्रमाणाचा भाव थोडासा अजून खोल तुम्हाला आम्हाला लावता येईल. तुटकाच विना त्याला दोन तारा घाली येर झारा पंढरीच्या. याचा भाव, याचा मूळ अर्थ असा सांगितला आहे की विना म्हणजे हा देह आहे, विणा म्हणजे हा देह आहे, शरीर आहे. आता बाकीच्या तारा किती राहिल्यात, किती शाबूत आहेत हे तुमचं तुम्ही पहा, मला माहीत नाही. पण मेन तारा या दोन आहेत बरं का. किती? दोन तारा आहेत. तुमच्या दोनच राहिल्यात का बाकीच्या पण आहेत अजून तारा? आ हा, एक दोन तारा आहे. एक तार जिना श्वास घेतो, दुसरी तार जिना श्वास आम्ही सोडतो. या मेन दोन तारा आहे. आणि याही जर तारा तुटल्या तर विना निकामी झाल्याशिवाय राहणार नाही. हा, अशा अजून बऱ्याच तारा आहे, पण त्या तुटू तुटल्या तरी काही फारसा एवढा फरक पडत नाही. फक्त या दोन तारा महत्वाच्या आहेत. तुकोबाराय म्हणतात आमच्याकडे एक विना आहे, त्याला दोन तारा आता बाकी राहिलेल्या आहे, बाकीच्या सगळ्या तारा या ठिकाणी तुटलेल्या आहे. आणि पण आम्ही काय करतो, नित्य येरझारा पंढरीला या ठिकाणी घालतो. अर्थात परत परत जन्माला येतो, परत परत मरण पावतो. मग या देहाला जन्माला येणे म्हणजेच पंढरपूरला येणे असा भाव त्या प्रमाणाचा आपण तुम्ही आम्ही लावू शकतो. अशा माझ्या तुकोबरायांच्या भजनाची परिस्थिती, एक विना त्याला दोन तारा, पण पंढरीच्या त्या विठुरायाचं स्मरण चिरंतर आपल्या स्मरणात या ठिकाणी आहे.
दगडाच्या टाळामधून गायले अभंग अशी माझ्या परिस्थितीची अजेंतर तुकोबरांच्या माझी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये झालेलं भजन सुद्धा देवापर्यंत या ठिकाणी पोहोचतंय. याचं कारण काय, तर ही भक्ती भक्तांकडून झालेली, संतांकडून झालेली ही भक्ती काय भक्तिशास्त्राच्या नियमाला अनुसरून या ठिकाणी आहे. आणि ती जी भक्तिशास्त्राच्या नियमाला अनुसरून होणारी भक्ती असते ती भक्ती लवकरात लवकर देवापर्यंत या ठिकाणी पोहोचते. मग असं काय पद्धतीनं भजन माझे तुकोबाराय आदी करून सकल संत या ठिकाणी करतात, जेणेकरून हृदयात असलेल्या रामाची जाणीव करून घेण्यासाठी ते सफल या ठिकाणी होतात. तर भजन कसं केलं संतांनी, भजन कसं केलं जगद्गुरु तुकोबरायांनी, गोड असं दर्शन त्या भजनाचं तुम्हाला आम्हाला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी हे सुस्वरे आळवी ते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वल्ली आम्हा सोयरे वनचरे.